मित्रांनो, आज मी काय काढू? मला काहीतरी युक्ती सुचतच नाहीये. तुम्ही सुचवा ना मला युक्ती. चला, तुम्ही नाही सुचवत तर मीच सांगते मी आज काय काढत आहे. मी आज दिवाळीचा एक मस्त असा कंदीलचा ग्रीटिंग काढत आहे. तुम्हाला त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. आता आपल्याला इथे एक कागद हवा आहे फोल्ड केलेला. मी असं फोल्ड केलं आहे. आपण हे बाजूला ठेवूया. आणि एक आपल्याला कडा किंवा बांगडी हवे. माझ्याकडे कडा अवेलेबल होता म्हणून मी कडा घेतला आहे. आणि आपल्याला इथे स्केच पेन लागणार आहेत आणि आपल्याला इथे ग्लू लागणार आहे. आणखी एक मोठी गोष्ट म्हणजे पेन्सिल. याऐवजी तुम्ही खडू किंवा पेस्टल कलरही वापरू शकता. चला तर आपण ग्रीटिंगला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपण इथे एक कंदील काढून घेऊया. मी इथं कंदील काढत आहे. आता आपण इथे कंदीलचा आकार काढून घेतला आहे. तर कंदीलच्या आत आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला सांगते. कंदीलच्या आत ह्या कॉर्नरपासून ते ह्या कॉर्नरपर्यंत आपल्याला एक एक्स काढून घ्यायचा आहे. तर कंदीलचा हा मधला पार्ट बनतो आणि आपल्याला इथे लटकवण्यासाठी एक दोरी बनवून घ्यायची आहे. तुम्हाला मी इथे दाखवते दोरी. आता इथे आपण दोरी बनवून घेतली आहे आणि आपल्याला इथे झुरमुळे लावायचे आहे. कंदीलला खाली असतात ना, अगदी तसेच. तर आपण ते झुरमुळे काढून घेऊया. आता आपण इथे रंग भरूया कंदीलमध्ये. चला त्या त्याआधी आपण कंदीलला बॉर्डर करून घेऊया. मी खालचे झुरमुळे पेन्सिलसाठीच ठेवणार आहे आणि ते स्केच पेननी नाही काढणार, ते मी रंगीत स्केच पेननी काढणार आहे. साधारण हा कंदीलच वाटत असेल थोडा थोडा, पण पूर्ण नाही झाला तर कसं सांगेल.
आता आपण इथे असे झुरमुळ्या काढणार ना, पण त्या झुरमुळ्या मी काढणार नाहीये, कारण का ते मी रंगीत स्केच पेनने काढणार आहे. चला तर आपण इथे रंगरंगोटी करून टाकूया. इथे आपल्या ह्या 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 रस्सीला वेगवेगळे रंग द्यायचे आहेत. चला तर मी पहिला रंग चूज करते, तो आहे पिंक. पिंक मी कलर देऊन घेते इथे. पिंक कलर देऊन घेते. आता आपण इथे पिंक कलर देऊन घेतला देऊन घेतला आहे. कागद जरासा उडाला. आता आपण इथे आता आपण इथे इथे ब्ल्यू कलर देऊन घेऊया. चला तर आपण ह्या कोणाला द्यायचा आहे, पण तुम्ही कोणताही कलर द्या तुमच्या आवडीचा. मी माझ्या आवडीचा देत आहे. आता आपण इथे ब्लू कलर देऊन घेतला आहे. चला तर तुम्हाला आपण इथे आणि इथे वेगळा रंग देऊया. मी आता इथे आपण आहे ना इथे आहे तो आपण रेड रंग देऊया. आता मी इथे डार्क ब्लू कलर देऊन घेत आहे. इथे आपला अर्धा कंदील रंगून रंगवून झाला आहे. चला तर आपण इथे वरचा म्हणजेच हा भाग रंगवून घेऊया. मी हा भाग ऑरेंज कलरने रंगवत आहे. आता आपण इथे ऑरेंज कलर देऊन घेतला आहे आणि आपल्याला इथे खाली झुरमुळ्या काढायच्या आहेत. तर मी त्या त्या झुरमुळ्या मी डार्क ग्रीन रंगाने काढत आहे.
सुंदरसं कंदील तयार झालं आहे. आता आपण इथे शुभ दीपावली असं लिहिणार आहोत. तर हे वेगळ्या रंगापासून आपल्याला लिहायचं आहे आणि हे स्केच पेनपासून नाही नाही लिहिलं तरी चालेल. मला इथे आता पेन्सिलने लिहायचं आहे, कारण का पेन्सिलमध्ये लाल रंग आहे आणि स्केच पेनमध्ये जरा डार्क आहे. मी इथे शुभ दीपावली लिहित आहे. तुम्ही तुम्हाला दिसत नसेल तर हे पहा, हे लाल रंगात दिसते शुभ दीपावली, ते पहा. आता इथे आपण शुभ दीपावली असं लिहून घेतलं आहे, शुभ दीपावली. चला तर आपण त्याला स्केच पेननी थोडीशी बॉर्डर करूया, म्हणजे लाल स्केच पेननी बॉर्डर करूया आपण इथे. चला तर आपण लाल स्केच पेननी बॉर्डर करूया पहिल्यांदा. इथे पण देऊया. आपण इथे शुभ दीपावली असं लिहून घेतलं आहे. तर तुम्हाला इथे मी तुम्हाला एक दाखवते ते तुम्ही आता इथे कड्याची गरज आहे, इथे आणि इथे. पहिल्यांदा आता आपण ब्लॅक स्केच पेन घेऊया, ते बरोबर कडं ठेवूया. ते ब्लॅक स्केच पेननी एक गोल काढूया. तुम्ही इथे कर्कटक पण वापरू शकता, पण कर्कटकमध्ये काही काही कर्कटकमध्ये हे स्केच पेन्स बसत नाही, म्हणून तुम्ही बांग म्हणजे हे घेतलं आहे, काय म्हणतात त्याला, कडा. आता आपण इथे एक छोटीशी पंती काढून घेऊया. आता आपण इथे रंगवून घेऊया पहिले रंग. आता आपण इथे जसा दिवा काढून घेतला आहे तसा आपल्याला इथेही काढून घ्यायचा आहे.
तुम्ही पाहू शकता इथे मी एक दोन दिवे काढून घेतले आहेत आणि मी इथे हा दिवा रंगवत आहे. आता आपण इथे दिव्याला जसा म्हणजे मातीचा कलर असतो तसा मी ब्राऊन कलर देऊन घेतला आहे. आता मी डिझाईनसाठी मध्ये डार्क ब्लू कलर देऊन घेत आहे. तो दिल्यानंतर आपल्याला इथे जाळ म्हणजे इथे दिवा जळताना दाखवाय दाखवायचा आहे, तर आपल्याला इथे हे वापरायला लागेल. हा असा स्केच पेन घ्यायचा आणि इथे जाड हेडलाईन करायची. असा पूर्ण नाही रंगवायचा, बॉर्डर टाईप करायचं ब्लॅक स्केच पेनला आणि त्याच्या आत ऑरेंज कलर भरायचा. झाला एक मस्त मस्त ग्रीटिंगचा फ्रंट पेज तयार झाला आहे. आता तुम्ही इथे आत ह्याच्या काही लिहू.